नमस्कार. ladki bahin yojana आणि या योजनेमधील आत्ताचा ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता. आता हा चौदावा हप्ता नेमका कधी मिळेल याची सर्वांनाच चिंता आहे. खरं पाहायला गेलं तर हा ऑगस्ट महिन्यातील आज एकतीस तारीख आहे आणि आज एकतीस तारीख म्हणजे रविवार आहे आणि शासनाकडून रविवारी कोणत्याही प्रकारचा जी आर प्रसिद्ध होत नाही. त्यामुळं ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता ऑगस्ट महिन्यातच मिळेल ही बाब मात्र आपण डोक्यातून काढली पाहिजे. कारण आतापर्यंत सर्वांना वाटलं होतं की पाठीमागच्या दोन ते तीन दिवसापूर्वी जी आर तरी कमीत कमी निघेल, पण राज्य शासनाकडून अजून कोणताही जी आर प्रसिद्ध झालेला नाही. त्यामुळं ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा आपल्याला सप्टेंबर महिन्यातच शंभर टक्के मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेमधील ज्या सव्वीस लाख महिला अपात्र होत्या त्यांची मात्र आता पडताळणी सुरू आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पडताळणी सुरू झालेली नव्हती, पण पाठीमागच्या चार ते पाच दिवसापासून ही पडताळणी सुरू झाल्याची चर्चा देखील सुरू आहे. ही पडताळणी अंगणवाडी सेविकाताईतर्फे व तसेच पंचायत समितीतर्फे सुद्धा होत आहे. त्यांच्याकडून आपल्याला घरोघरी व्हिजिट होईल किंवा काही जणांकडून किंवा काही वेळेस आपल्याला फोन देखील येईल आणि फोनवर देखील आपल्याला माहिती विचारली जाईल. काही जिल्ह्यांमध्ये पडताळणी मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली असून आणि काही जिल्ह्यांमध्ये आत्ता पडताळणी सुरू झालेली आहे. त्याच्यामुळं ज्या सव्वीस लाख महिला अपात्र होत्या त्यांची पडताळणी पूर्ण आणि शंभर टक्के कधी होईल हे मात्र अजून सांगता येत नाही. ह्या पडताळणीमध्ये ज्या भगिनी पात्र ठरतील त्यांना जून, जुलै आणि ऑगस्टचा असा तीन महिन्यांचे साडेचार हजार रुपये मिळावेत अशी सरकारकडे विनंती आहे. लाडक्या बहिणींनो, मी Chandrakant Hundekar आणि मराठी नवीन योजना ह्या यूट्यूब चॅनलवर आपलं मात्र सहर्ष स्वागत आहे. कारण आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सविस्तर आणि अगदी अचूक माहिती तुमच्यापर्यंत आम्ही मांडणार आहोत. त्यामुळं आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ मात्र शेअर करायला विसरू नका. आता खरं पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा हा ऑगस्टचा चौदावा हप्ता, हा ऑगस्टचा हप्ता खरं तर ह्याच महिन्यात आपल्याला मिळायला पाहिजे होता. पण खरं सांगायला गेलं तर आज एकतीस तारीख आणि त्यात आज रविवार असल्यामुळं शासनाकडून कोणताही जी आर आज प्रसिद्ध होणार नाही. त्यामुळं लाडक्या बहिणीचा चौदावा हप्ता आता सप्टेंबरमध्येच मिळेल असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. लाडक्या बहिणींनो, तुमच्या जिल्ह्यामध्ये पडताळणी सुरू झाली आहे का? फक्त आम्हाला जिल्ह्याचं नाव कमेंट करून सांगा. आणि लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला काही अडचण किंवा काही प्रश्न असतील तर ते आम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूयात पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.